आज आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी पारंपरिक असे हाताने कळ्या न पाडता परंतु कळीदार, सुबक, दिवसभर मऊसूत राहणारे, अगदी मोठ्या व्यक्तीच काय लहान मुलेसुद्धा सहज बनवू शकतील असे पारंपरिक उकडीचे मोदक बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स शेअर केलेली आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम उकडीचे मोदक बनवण्यासाठी आपण सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई गरम झाली आहे. यामध्ये ॲड केले आहे एक चमचा साजूक तूप. तूप इथे गरम झाले आहे. यामध्ये ॲड करत आहे एक वाटी ओला नारळ, जो की मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तर आता हा ओला नारळ गॅसच्या मीडियम फ्लेमवरती इथे मी दोन ते तीन मिनिट छान असा भाजून घेणार आहे. ओला नारळ भाजून घेतल्यामुळे सारण जे आहे ना ते चवीला छान असे चवदार तयार होते. तसेच बराच वेळा कच्चा ओला नारळ खाल्ल्यामुळे ना आपल्याला खोकल्याचा त्रास होतो, तो त्रासही होत नाही. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर इथे पाहू शकता दोन ते तीन मिनिटे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती हा ओला नारळ मी छान असा भाजून घेतलेला आहे. जास्तही हा नारळ इथे आपल्याला भाजायचा नाहीये. आता यामध्ये ॲड करत आहे अर्धी वाटी गूळ, जो की मी बारीक असा चिरून घेतलेला आहे. गूळ ॲड केल्यानंतर आता हा गूळ जो आहे ना या नारळामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी एक वाटी ओल्या नारळासाठी अर्धी वाटी गूळ वापरलेला आहे. तर इथे पाहू शकता गूळ जो आहे ना तो मी छान असा या नारळामध्ये मिक्स करून घेत आहे. जसं हा गूळ या नारळामध्ये मिक्स होतो तसं तसे हे मिश्रण जे आहे ना ते जरासे सैलसर होण्यास सुरुवात होते. तर हे मिश्रण जे आहे ना ते छान असे आपल्याला परतवून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे हे मिश्रण मी परतवून घेतले आहे. सर्वात शेवटी मी यामध्ये ॲड केले आहे एक चमचा विलायची पावडर. विलायची पावडर ॲड केल्यानंतर ती व्यवस्थित अशी मिक्स करून आता इथे पाहू शकता छान असे रवाळ सारण तयार करून घेतलेले आहे. तर जास्तही हे सारण जे आहे ना ते परतायचे नाही ना ते चिकट असे तयार होते. तर गॅस इथे बंद केला आहे. आता हे सारण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून दिले आहे. सारण आपले तयार आहे. आता आपण इथे तांदळाच्या पिठाची उकड काढून घेऊयात मोदकांसाठी. त्यासाठी एका पातेल्यामध्ये ॲड केले आहे दोन वाट्या पाणी. या पाण्यामध्ये ॲड केले आहे चवीसाठी पाव चमचा मीठ, तसेच एक चमचा साजूक तूप. साजूक तुपामुळे मोदक जे आहेत ना छान असे आपले दिवसभर मऊसूत राहतात, तसेच मोदकांना एक छान अशी चमक येते. तर आता या पाण्याला मी एक उकळी काढून घेणार आहे. यासाठी यावरती एक झाकण ठेवून दिले आहे. तर इथे पाहू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये ॲड करत आहे एक वाटी तांदळाचे पीठ. तर हे तांदळाचे पीठ जे आहे ना ते मोदकांसाठी छान असे चिकट असावे, म्हणजेच इंद्रायणी किंवा आंबेमोहर, बासमती असे सुवासिक तांदूळ वापरून हे पीठ तयार करून घ्यायचे. यामुळे आपले मोदक जे आहेत ना ते चवीला छान असे तयार होतात, तसेच पिठाची उकडही छान अशी चिकट तयार होते. तर आता हे पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे.
पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे व याची छान अशी इथे आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता पीठ छान असे व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. तर आता यावरती मी झाकण ठेवून दिले आहे. तर इथे मी दहा मिनिटे आता हे झाकण असेच ठेवून देणार आहे. गॅस इथे मी बंद केलेला आहे. दहा मिनिटांनंतर पाहू शकता छान अशी आपल्या पिठाची उकड निघालेली आहे. मस्त अशी याला वाफ बसलेली आहे. तर परत आता एकदा हे पीठ व्यवस्थित असे इथे मी मिक्स करून घेत आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे आपले मोदक बनवण्यासाठी तांदळाच्या पिठाची उकड तयार झालेली आहे. तर आता ही उकड आपल्याला मळून घ्यायची आहे. मोदक बनवण्यासाठी उकड मळणे खूप महत्त्वाचे असते, तरच आपल्याला याला हाताने छान अशा कळ्या पाडता येतात. आपले मोदक जे आहेत ना ते छान असे कळीदार, सुबक व मऊसूत तयार होतात. तर उकड मळण्यासाठी एका परातीमध्ये मी बाजूला काढून घेतली आहे. तर आता इथे हे पीठ मळताना हाताला भाजले जाते, कारण हे पीठ गरम असतानाच मळणे खूप आवश्यक असते. तर हे पीठ हाताला भाजू नये यासाठी एका पेल्याचा वापर करून तीन ते चार मिनिटे ही उकड जी आहे ना ती छान अशी स्मॅश करून घेत आहे. उकड जर छान अशी मळली तरच आपले मोदक जे आहेत ना ते व्यवस्थित तयार होतात. तीन ते चार मिनिटे एकूण ही उकड मी पेल्याने स्मॅश करून घेतली आहे. त्यानंतर थोडासा तुपाचा हात घेऊन परत एकदा ही उकड जी आहे ना ती मी मळून घेत आहे. तर भाकरीला आपण ज्या प्रकारे पीठ मळतो ना त्याच प्रकारे दोन्ही हाताचा वापर करून हे पीठ मी मळून घेत आहे. तर इथे एकूण मी सहा ते सात मिनिटे हे पीठ जे आहे ना ते छान असे मळून घेतले आहे. पाहू शकता किती छान असे मऊसूत व लवचिक आपले मोदकाचे पीठ इथे तयार झालेले आहे. तर आता लगेचच याचे मोदक बनवण्यास सुरुवात करूयात. मोदक बनवण्यापूर्वी हाताला मी इथे थोडेसे तूप लावून घेतले आहे, जेणेकरून हे पीठ हाताला चिकटले जाणार नाही, कारण तांदळाचे पीठ जे आहे ना ते चिकट असते. तर आता तयार पिठामधील एक छोटासा गोळा हातावरती घेऊन परत एकदा मी याला छान असे मऊसूत करून घेत आहे. तर इथे मी छान असा पिठाचा एक छोटासा गोळा तयार करून घेतला आहे. तर मोदक आज मी इथे साच्याने बनवणार आहे, त्यासाठी मोदकाचा साचा घेतला आहे. यामध्ये तयार पिठाचा गोळा जो आहे ना तो व्यवस्थित असा फिल करून म्हणजेच भरून घेत आहे. अंगठ्याचा व बोटाचा वापर करून हा पिठाचा गोळा जो आहे ना तो या मोदकाच्या साच्यामध्ये छान असा दाबून दाबून भरायचा, जेणेकरून ह्या मोदकाला छान असे कळ्या पडतात, तसेच छान असा मोदकाला टोकही तयार होते. तर हे पीठ हाताला चिकटत आहे असे जर तुम्हाला वाटत असेल ना तर अशा वेळेस तुम्ही इथे तुपाचा वापर करू शकता. पाहू शकता अशा प्रकारे सर्व पीठ जे आहे ना व्यवस्थित असे मी फिल करून घेतलेले आहे या मोदकाच्या साच्यामध्ये. यामध्ये आता ॲड करत आहे आपण तयार करून घेतलेले सारण. तर सारण थोडे जास्तच भरायचे व दाबून भरायचे, म्हणजे मोदक जो आहे ना तो छान असा कळीदार तयार होतो. सारण भरल्यानंतर आता हे जी उरलेली कणिक होती ना म्हणजेच आपले पीठ ते व्यवस्थित असे खालच्या बाजूने दाबून घ्यायचे व मोदकाचे तोंड जे आहे ना ते बंद करून घ्यायचे. तर पाहू शकता मस्त असा सहज साध्या सोप्या पद्धतीने आपला छान असा कळीदार सुबक उकडीचा मोदक तयार झाला आहे. मस्त अशा याला कळ्या पडल्या गेल्या आहेत, तसेच याला छान अशी चमकही आलेली आहे. तयार मोदक एका प्लेटमध्ये आता मी बाजूला ठेवून देत आहे व अशाच प्रकारे आता उरलेले मोदक जे आहेत ना ते तयार करून घेतले आहेत, पाहू शकता.
तर सर्व मोदक जे आहेत ना इथे मी तयार करून घेतले आहेत. मस्त असे सुबक कळीदार आपले मोदक तयार झाले आहेत. कलरही याचा खूप छान असा पांढरा शुभ्र तयार झाला आहे. लगेचच मोदक उकडून घेऊयात. त्यासाठी एक चाळण घेतली आहे व हे मोदक उकडण्यापूर्वी आता या थंड पाण्यामध्ये मी बुडवून घेत आहे. अशा प्रकारे थंड पाण्यामध्ये मोदक बुडवून घेतल्यामुळे मोदक जो आहे ना तो उकडल्यानंतर चाळणीला चिकटला जात नाही, तसेच तळातून फुटला जात नाही. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. सर्व मोदक मी पाण्यामध्ये बुडवून या चाळणीमध्ये ठेवले आहेत. आता हे मोदक आपण उकडवून घेऊयात. मोदक उकडण्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यास ठेवले होते. पाणी गरम झाले आहे. आता यावरती या मोदकांची चाळण जी आहे ना ती ठेवून दिलेली आहे. मोदकाची चाळण ठेवून दिल्यानंतर आता यावरती एक ताट झाकण ठेवून देत आहे व हे मोदक जे आहे ना ते मी आता दहा मिनिटे उकडवून घेणार आहे. मोदक आपल्याला जास्त वेळही उकडवायचे नाहीत, नाहीतर हे मोदक जे आहेत ना ते वातड असे तयार होतात. एकूण दहा मिनिटांनंतर इथे पाहू शकता मोदक छान असे उकडले गेले आहेत. मस्त असायला तुकतुकीत कलर आला व हाताला चिकटले गेले नाही याची पिटकी समजायची आपले मोदक छान असे उकडले गेले आहेत. तर आता हे मोदक जे आहेत ना ते बाजूला काढून घेऊयात. गॅस इथे मी बंद केलेला आहे. तर अशा प्रकारे पाहू शकता छान असे आपले गणपती बाप्पांच्या आवडीचे पारंपरिक पद्धतीचे उकडीचे मोदक जे आहेत ना हाताने कळ्या न पाडता ही छान असे कळीदार सुबक तयार आहेत. तर पाहू शकता मोदकांचा कलर किती छान असा दिसत आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे हे मोदक जे आहेत ना ते तुम्हीही नक्कीच गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी तयार करावं. कशा प्रकारे झाले होते ना हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तर एकूण एक मोदक जो आहे ना तो छान असा आपला कळीदार तयार झाला आहे. खालच्या बाजूनेही अजिबात मोदक फुटले गेले नाही आहेत, पाहू शकता. हे मोदक जे आहेत ना अगदी मोठ्या व्यक्तीच काय लहान मुलेसुद्धा सोप्या पद्धतीने बनवू शकतील, इतकी सोपी रेसिपी आहे. तर नक्कीच ही रेसिपी घरी ट्राय करावं. कशा प्रकारे झाली होती कमेंटद्वारे जरूर कळवा. तर इथे मोदक आतमधूनही पाहू शकता किती छान असा तयार झाला आहे. सारणही भरपूर भरल्यामुळे मोदक खाण्यासाठी खूप छान असा तयार छान लागतो. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. तर फ्रेंड्स, ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.